नमस्कार, jaysingpur nagarinews मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
शरद कृषी महाविद्यालयाच्या विद्यार्थिनींची इंद्रधनुष स्पर्धेसाठी निवड. जैनापूर येथील शरद कृषी महाविद्यालयाच्या विद्यार्थिनी कुमारी राजन पटेल हिनं ललित कला विभागातील पोस्टर या प्रकारात
आमच्या jaysingpur nagarinews चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा jaysingpur nagarinews channel.